डाएट फॉलो करत आहे.
येस येस क्या बात आहे मॅडम. ज्योती मॅडम आपल्याला कोच म्हणून लाभलेले आहेत. खूप छान असा बदल त्यांनी स्वतःमध्ये केलेला आहे आणि इतर लोकांमधील ते बदल करण्याचं काम करत आहे.
करेक्ट करेक्ट येस.
तर किती दिवसांपासून तुम्ही या कॉलवरती जॉईन आहात मॅडम?
मी लास्ट सॅटर्डे पासून जॉईन आहे, म्हणजे मला आठ दिवस झालेले आहेत अ, ह्या फॅमिलीशी जॉईन होऊन. तर जॉईन झाल्यापासून मला छोट्या छोट्या गोष्टींच्या मध्ये बदल दिसले, तर ते मला शेअर करायला आवडतील. I know इथे खूप सारे एक्सपिरियन्स लोक आहेत, त्यांनी अमेझिंग रिझल्ट काढलेले आहेत, पण तरीही मला माझा एक्सपिरियन्स शेअर करायला आवडेल, कारण त्याच्यामुळे कोणाला तरी अप्रिसिएशन किंवा प्रोत्साहन मिळेल की ते अ, स्वतःचा फॅट लॉस, वेट लॉस जे काही असेल ते करू शकतील रॉयल फॅमिली सोबत.
येस येस नक्की
सो म्हणून मला माझा एक्सपिरियन्स शेअर करायचा आहे आज.
नक्कीच नक्कीच मॅडम. काय अनुभव आलेला आहे तुम्हाला या आठ दिवसांमध्ये मॅडम?
सो ऍक्च्युली मी या फॅमिलीशी जॉईन होण्याचं कारण असं की अ, मंगल पाटील या माझ्या पाहुण्या लागतात, त्यांच्या थ्रू मी इथं जॉईन झाले. आणि जॉईन होण्याचं कारण असं की अ, मी एक I T professional आहे, I am a software engineer. So लॉकडाऊनमध्ये जसं लॉकडाऊन स्टार्ट झालं टू थाउजंड ट्वेंटीमध्ये, वर्क फ्रॉम होम मिळालं सगळ्यांना. मग त्यामुळे त्याच्यानंतर वेट गेन सुरू झाला माझा. मी आधी आयडियल वेटला होते सिक्स्टी फोर के जी. त्याच्यानंतर घरी बसून काम असल्यामुळे वेट गेन व्हायला लागलं. त्याच्यानंतर पीसीओएस हा डिसऑर्डर मला आला आणि कंटिन्युअस तीन चार वर्ष पीसीओएस होतच. मग मी वेगवेगळ्या डॉक्टरांच्या ट्रीटमेंट्स घेत होतो, पण पीसीओएस हा असा डिसऑर्डर आहे की तो कधीही क्युअर होत नाही, तो आपण हेल्दी लाईफस्टाईलनच क्युअर करावा लागतो. सो मी बरेच क्रॅश डाएट पण केले, परत डॉक्टर वेगवेगळे डॉक्टर्स बदलले, आयुर्वेदिक ट्रीटमेंट्स पण घेतल्या, पण ते काही क्युअर झालं नाही. मग त्याच्यानंतर अ, अ, जास्त वेट लॉस, मला वेट लॉस करायचा होता आणि त्याच्यानंतर मी प्रेग्नन्सीसाठी सुद्धा ट्राय करत होते. मग मी जेव्हा डॉक्टरांना भेटले तेव्हा त्यांनी मला सांगितले की you have to lose first weight at least ten K G. मग वेट लॉस करायचा आहे म्हटल्यानंतर त्यांनी मला तीन महिन्याचा पिरियड दिला. मग तीन महिन्याच्या पिरियडमध्ये मी मंगल पाटील यांच्या थ्रू इथं जॉईन झाले आणि वेट लॉस जर्नीसाठी स्टार्ट केला आहे सर. सो मी आठ दिवसामध्ये अ, दोन के जी वेट लॉस केलेला आहे प्रॉपर डाएट फॉलो करून.
वाव, क्या बात आहे मॅडम, कॉंग्रॅच्युलेशन्स. आठ दिवसांमध्येच तुम्ही टू के जीचा फॅट लॉस केलेला आहे.
Thank you so much.
जसं की तुम्ही सांगितलं, याच्या अगोदर देखील तुम्ही प्रयत्न केले होते, त- खूप सारे क्रॅश डाएट प्लॅन फॉलो केले होते.
Yes. हो.
त्यावेळेस तुम्हाला असा रिझल्ट मिळाला होता का madam?
No no I got actual result. मला रिझल्ट मिळाला होता खूप सारा. ऍक्च्युली लॉकडाऊनमध्ये माझं एवढं ओव्हरवेट झालं होतं की मी हंड्रेड केजीला गाठलं होतं लिटरली. आणि मी वेट लॉस केला होता, पण मी असे जे डाएट आहेत, फॅन्सी डाएट जे म्हणतात, लाईक किटो डाएट, म्हणजे ज्याच्यामध्ये फक्त प्रोटीन तुम्ही खायचं, कर्बोदकं नसतात, कार्बोहायड्रेट्स नसतात आणि तो सस्टेनेबल डाएट नसतो. त्यामुळे वेट लॉस तर होतो तुमचा, पण काय होतं की आपण अशी माणसं आहे, वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळी कडधान्य, वेगवेगळे ज्वारी वगैरे, म्हणजे आपल्या महाराष्ट्रात जसं ज्वारी खातात तसं दुसऱ्या राज्यामध्ये राईस खातात, त्याची आपल्याला लहानपणापासून सवय असते. मग आपण फक्त प्रोटीनवरती तग नाही धरू शकत. मग आपण एका ठराविक पिरियड नंतर मी सहा महिने ते फक्त प्रोटीन किटो डाएट फॉलो केला, मी ट्वेंटी फाय केजीचा वेट लॉस केला, which was amazing. पण प्रॉब्लेम असा झाला की नंतर मी ते कंटिन्यू नाही करू शकले. मला ते अ, आपल्याला भाक- आपल्याला भाकरी, चपाती, राईस ह्याची सवय असते.
जसा मी तो थोडा थोडा इंटेक वाढवला, त्यानंतर माझा वेट गेन परत स्टार्ट आणि इतका ड्रास्टिक वेट गेन झाला ना, मी सांगू नाही शकत. त्याच्यानंतर मी नाईन्टी केजी पर्यंत गेले. त्याच्यानंतर परत मी माझं घरगुती वेट लॉसला सुरू केलं. तर अ, त्या- अ, येऊन येऊन कमी eighty five, eighty seven, eighty six असंच राहत होता. त्याच्यानंतर माझा वेट लॉस होतच नव्हता. असं ऍक्च्युली परिस्थिती होती.
येस येस मॅडम, खूप
तो कंटिन्यू हा वेट राहिल्यामुळं अ, विषय असा झाला की अ, मला बीपीचा त्रास सुरू झाला. सो मला तो लास्ट वन इयर पासून आहे हे मला माहितीच नव्हतं. हे कधी ट्रिगर झालं की ज्यावेळेला पीसीओएस पेशंट्समध्ये ज्यावेळेला डॉक्टर तुम्हाला मेडिसिन्स देतात, त्यावेळेला त्या केसमध्ये हार्मोन फ्लक्च्युएशन्स होतात आणि ते मेडिसिन कधी कधी सूट नाही झाले तर तुम्हाला धाप लागणं, दम लागणं, कामामध्ये रस नसणं अशा गोष्टी होतात. तर त्यावेळेला मी just as a routine checkup गेले, तर त्यावेळेला माझा बीपी एकशे सत्तर एकशे ऐंशी होता. सो लिटरली मला डॉक्टरांनी गोळ्या सुरू केल्या, सकाळी एक संध्याकाळी, विथ हाय पॉवर. आणि मला असा अजून एक चेंज दिसून आला. ह्या मी कालच जस्ट रुटीन चेकअपसाठी गेले होते, तर माझ्या दोन गोळ्या होत्या सर, त्यातली एक गोळी कमी झालेली आहे. फक्त मी आता मॉर्निंगलाच गोळी घ्यायचं मला डॉक्टरांनी सजेस्ट केले.
वाव, क्या बात है मॅडम, ग्रेट ग्रेट. खूपच सुंदर आणि खूपच अमेझिंग असा बदल तुमच्यामध्ये आठ दिवसांमध्ये झालेला आहे. मी तर म्हणेन की जगामध्ये सगळ्यात सोपा डाएट प्लॅन म्हणा किंवा सगळ्यात अ, आपलं वेट मॅनेजमेंट करण्याचा सगळ्यात सोपा मार्ग कोणता असेल तर तो आपला हा आहे सकस संतुलित आहार आणि आपल्या कोचेच्या मार्गदर्शनाखाली अ, तुम्हाला जे काही डाएट प्लॅन सेपरेट बनवून दिले जातात.
येस, एक्झॅक्टली. सो मला अ, ही गोष्ट आवर्जून सांगायला लागेल की अ, बऱ्याच महिलांच्या मध्ये पीसीओएस हा प्रॉब्लेम असतो आणि हा आजकालच्या वर्किंग लाईफस्टाईलमुळे आहे. आणि पीसीओएस हा असा आजार आहे की तुम्हाला एकदा तो चिकटला की त्याच्यानंतर तुम्हाला बीपी येतो, त्याच्यानंतर तुम्हाला थायरॉइड येतो, असे मल्टिपल डिसीज, तुमचं वेट गेन कंटिन्युअसली होत राहतं आणि ह्याच्यावरती कोणतंही औषध नाही आहेत, मेडिसिन्स टेम्पररी आहेत. त्यासाठी तुम्हाला तुमचा फिटनेस मेंटेन करणं गरजेचं आहे, चांगल्या गोष्टी आहारात घेणं गरजेचं आहे. आणि अ, ह्यांच्यामध्ये काय होतं, जे पीसीओएस पेशंट असतात त्यांच्यामध्ये जे आपल्याला लागणारे विटामिन्स आहेत, मल्टीविटामिन्स, ते कमी व्हायला सुरुवात होते. सो लिटरली ज्यावेळेला मी विटामिनच्या टेस्ट केल्या होत्या, माझे इतके म्हणजे मी पूर्ण डिफिशियंट होते, माझे केस लिटरली इतके गळत होते. विटामिन डी तर मी literally seven six to seven वरती होते, जे महिलांच्या मध्ये थर्टी थ्रीच्या अबव पाहिजे if you want to conceive. त्यानंतर जर तुमचं थर्टी थ्री असेल तरच तुमचे जे स्त्रीबीज असतात किंवा फॉलिकल्स असतात त्याची क्वालिटी बेटर असते. सो अशा खूप सारे डिफिशियन्सीज होत्या. मला डॉक्टरांनी स्वतः मल्टीव्हिटॅमिन्स प्रोव्हाइड केलेलं. सो मी असा विचार केला की मल्टीव्हिटॅमिन्स डॉक्टर असंही देतच आहेत, तर आपण हे का नाही ट्राय करायचं? Because this is सकस संतुलित आहार आणि याच्यामध्ये सगळे मल्टीव्हिटॅमिन्स पण आहेत. आणि आपण जर हे जॉईन केलं आणि जर ट्राय केला तर let see what will be the result, काय रिझल्ट येईल हे बघूयात तर ऍटलिस्ट तीन महिने ट्राय करून. सो ह्या धोरणाने मी इथे जॉईन केले.
येस येस नक्कीच. खूप छान, खूप छान मॅडम. जो हेल्थ गोल घेऊन तुम्ही इथं जॉईन
आजार नाही ज्याच्यामुळे, पण हा आजार तुमच्या शरीराला चिकटला की बाकीचे सगळे आजार तुमच्या शरीराला येऊन चिकटतात. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. कारण दोन हजार वीस पर्यंत मी फिट होते एकदम, ना कधी सलाईन ना कोणतं इंजेक्शन. पण जसं लॉकडाऊन लागलं आपले पूर्ण वर्किंग स्टाईल चेंज झाली, त्याच्यामुळे लोकांना वे-, खूप लोकांना वेट गेन झाला आणि वेट गेन झाल्यामुळे बरेच डिसऑर्डर येतात.
येस येस नक्कीच. खूप छान असा अनुभव पाटील मॅडम, जो की तुम्ही किटो डाएट प्लॅन सांगितला त्याप्रमाणे या आठ दिवसांमध्ये असं काही करायला लागलं का वेगळं तुम्हाला की त्याच्यामुळे तुम्ही?
नो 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 लिटरली मी पूर्णपणे दुपारचा व्यवस्थित जेवून पोट भरतीन, त्याच्यामध्ये कर्बोदक इन्क्लुडेड आहेत. म्हणजे मी आवड म्हणून कधी तर no carbs low carbs follow करते. जर मला वाटलं असेल की मी कुठे बाहेर जाणार नाही, माझी एनर्जी जास्त मला लागणार नाही, तर त्या केसमध्ये मी फक्त प्रोटीन डाएट फॉलो करते. पण ज्यावेळेला मला असं वाटतं की मला एनर्जीची गरज आहे, जेव्हा कर्बोदक आपल्याला लागणार आहे, त्या केसमध्ये मी आता आठ दिवसामध्ये मी एकदाही एकच दिवस मी कालच फक्त no carbs low carbs diet follow केलाय. मी पूर्णपणे दुपारचं व्यवस्थित भाकरी, भाजी, प्रॉपर मोड आलेले कडधान्य हे सगळं व्यवस्थित पोटभर जेवते. त्याच्या आधी एक तासभर सलाड घेते आणि मॉर्निंगला आपला सकस संतुलित आहार. आणि त्याच्यामुळे तुम्हाला पोट पूर्णपणे भरलेलं असल्याची फिलिंग येते. सकस संतुलित आहारानं भूक लागत नाही. आणि अप्रेश असं एनर्जी ड्रिंक आहे की जे तुम्हाला कंटिन्युअसली एनर्जी प्रोव्हाइड करतं आणि तुमची इन्सुलिन लेवल कायम डाऊन ठेवतं, जे की पीसीओएस पेशंटमध्ये इतकी हाय जाते की त्यांना नेहमी क्रेविंग होत राहतात, ते पेशंट सतत खात राहतात, त्यांचे हार्मोन्स डिस्टर्ब होतात. तर doctor literally insulin level normal राहावी म्हणून गोळ्या देतात आणि त्या गोळ्यांचे साईड इफेक्ट पण खूप होतात, त्यांना वेट गेन पण होतो. सो हे अफ्रेश ड्रिंक असं आहे की जे आपल्याला इन्सुलिन लेवल मेंटेन ठेवायला मदत करतं आणि जेणेकरून आपली भूक कंट्रोलमध्ये राहते आणि आपल्याला जेवढं गरजेचं आहे आपला तेवढाच इंटेक केला जातो फूडचा बॉडीमध्ये. सो आपलं वजन मेंटेन राहतं. हा माझा एक अनुभव आहे.
येस येस मॅडम, खूप छान, खूप छान. हेच ही
क्वेश्चन्स विचारले कारण मला नवीन मेंबर्सना सांगायला आवडेल की you can't expect की तुम्ही सुरू केल्यानंतर तुम्हाला लगेचच रिझल्ट मिळेल, कारण ते अडॅप्ट करायला तुमची बॉडी टाइम घेते. सो मला पहिल्या चार पाच दिवसामध्ये I was seventy sorry eighty seven point five सत्याऐंशी पॉईंट पाचच होते मी चार पाच दिवस. एकही माझा ग्रॅमचा वेट लॉस झाला नव्हता. प्लस मला पोट फुगल्यासारखं वगैरे असं वाटायचं. पण तुमची बॉडी ते चेंजेस हळूहळू अडॅप्ट करते आणि लिटरली मला सहाव्या दिवसापासून चेंजेस जाणवायला लागले आणि मी तो पेशन्स ठेवला. सुजय सरांनी पण सांगितले की तुम्ही पेशन्स ठेवा मॅडम, तुमचं होणारच आहे. ज्योती मॅडमनी सुद्धा तो कॉन्फिडन्स वाढवला की तुम्ही एक्झॅक्टली जे आहे ते फॉलो करत राहा, तुमचं होत राहील. आणि याच्यामध्ये वर्कआउटचा एक पण पॉईंट मला ऍड करावा करायला आवडेल की आधी मला खूप आळस यायचा. मी आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी म्हणजे करण्यासाठी नेहमी म्हणजे बऱ्यापैकी चांगल्या गोष्टी करण्यासाठी आपण उत्सुक असतो. व्यायाम ही सुद्धा इतकी चांगली गोष्ट आहे, पण मला कधीच त्याच्यात रस नसायचा. मला सगळं ढकलून लावायचे, जा जरा व्यायाम कर, थोडंसं चाल, पण मी ते कधी मनावरती नाही घ्यायचे. पण जसं मी इथे जॉईन झाले आणि एकदा व्यायामाची गोडी लागली, मला अजून हा पण पॉईंट ऍड करायला आवडेल. त्या मंगल पाटील ज्या आहेत माझ्या पाहुण्या, त्या लिटरली मला पावणे पाचला रोज कॉल करतात आणि मला उठवतात की मॅडम तुला उठायचंय, तुला व्यायाम करायचंय, तुला तुझं गोल अचीव करायचंय. तर सो त्यांच्या नादाने मी उठते आणि वर्कआउटला सुरू केल्यानंतर चार पाच दिवस हातपाय वगैरे खूप दुखले, कारण आपले मसल स्ट्रेच होतात. पण बॉडी परत ना तिला एकदा अडॅप्ट झाले ते चेंजेस की बॉडी परत नॉर्मल येते आणि परत मला आवड निर्माण झाली. आता मी उठते आणि ॲफ्रेश ड्रिंक वगैरे प्रॉपर घेते आणि फॉलो करते. पण वर्कआउटमध्ये असं वाटायचं की हे किती इझी स्टेप्स व्हिडिओ बघितल्यानंतर. पण अ, त्याला खूप एनर्जी लागते. सो मी करते आता. ऍटलिस्ट पहिले पंधरा वीस मिनिटं प्रॉपर करते, त्याच्यानंतर जेवढं जमेल तसं करते. पण मी ट्राय करेन की एंड पर्यंत वर्कआउट फॉलो करायचा.